जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
भाकड जनावरे आणि गोऱ्हेंच्या संरक्षणासाठी गोवंश हत्या बंदी कायद्यावरून शेतकरी आक्रमक. भाकड जनावरे व गोऱ्हेंचा प्रश्न अतिशय गंभीर बनला आहे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीच्या गरजेनुसार पाळलेली जनावरे जेव्हा भाकड होतात तेव्हा ते जनावरे शेतकऱ्यांच्या उपयोगी राहत नाही. परंतु कुरेशी समाजाने अशा जनावरांची खरेदी विक्री पूर्णपणे बंद करून बेमुदत संप पुकारला असल्यामुळे ही जनावरे शेतकऱ्यांसाठी मोठा आर्थिक बोजा बनली आहेत. त्यामुळे संगमनेरमध्ये विविध मागण्यांसाठी शिव आर्मी शेतकरी संघटनेने मंगळवारी 12 ऑगस्ट रोजी आंदोलन केले. या आंदोलनात संतप्त शेतकऱ्यांनी गोऱ्हे थेट प्रांत कार्यालयाच्या दालनात घुसून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. भाकड जनावरे आणि गोऱ्हे सांभाळण्यासाठी शासनाने महिन्याला शेतकऱ्यांना 20,000 रुपयांचे अनुदान द्यावे, अन्यथा कायदा रद्द करावा, अशा संतप्त प्रतिक्रिया शेतकरी बांधवांनी व्यक्त केल्या आहेत. शिव आर्मी शेतकरी संघटनेच्या वतीने भाकड जनावरे व गोऱ्यांची सरकारी खरेदी योजना राबवावी, या जनावरांचा योग्य तऱ्हेने संगोपन करण्यासाठी गोशाळा किंवा शासकीय केंद्र स्थापन करावीत, शेतकऱ्यांनी सरकारकडे दिलेल्या जनावरांच्या बदल्यात त्यांना बाजारभावानुसार भरपाई द्यावी, या योजनेचे पारदर्शक व प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करावी, मोकाट गुरांची योग्य ती व्यवस्था सरकारने करावी आणि त्यांनी केलेली जीवित तथा वित्तहानी सरकारने भरून द्यावी, यासह विविध मागण्यांचे निवेदन प्रांत अधिकारी यांना देण्यात आले. या मागण्यांचा गांभीर्याने विचार करून एक महिन्याच्या आत सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर भाकड जनावरे आणि गोऱ्हे सोडण्याचा इशारा शिव आर्मी शेतकरी संघटनेने प्रशासनाला दिला आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
2015 पर्यंत मनमोहन सिंग सरकार होतं. 2015 पर्यंत कुठलाही गोवंश हत्याबंदीचा कायदा नव्हता. 2015 नंतर या देशात हिंदुत्ववादी मोदी सरकार केंद्रात अस्तित्वात आलं आणि या सरकारने एक हिंदुत्वाच्या मुद्द्याला हात घालून पशुपालकांच्या हत्येचा कट रचल्याचं मी जाहीर आरोप करतो. कारण 2015ला जर तुम्ही गोवंश हत्याबंदी कायदा आणला तर आज या देशामध्ये हजारो जर्सी गोरे 5-5 टनाचे जिवंत पाहिजे होते. आजपर्यंत ते गोरे कुठे गेले याचा प्रश्न या सरकारने शेतकऱ्यांना दिला पाहिजे. या गोवंश हत्याबंदी कायद्यानंतर तुम्ही वन्य प्राणी जीव संरक्षण कायदा आणला. आज आमचा शेतमाल ते रानडुकर हरण उद्ध्वस्त करतात आणि त्याची भरपाई तुम्ही अद्यापर्यंत या राज्यात सरकारने किती शेतकऱ्यांना दिली, तुम्ही किती पंचनामे केले, याही प्रश्नाचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. भावांनो, गोवंश हत्याबंदी कायदा आणल्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये इतकी मोठमोठी कत्तलखाने की मुरली मनोहर जोशी सारखा नेता, त्याचे 3-3 कत्तलखाने आणि हे सर्व बीफ परदेशात डेन्मार्कला ओव्हरटेक करीन एवढं बीफ आपलं निर्यात होत होतं. आज काय झालं, बीफ निर्यात होत नाही का? फक्त आपले हे हत्याबंदीचा कायदा आणून कुरेशी समाजाला अडचणीत आणून आपल्याकडून हे गोरे कालपर्यंत फुकट जात होते. आज तो समाज, तो कुरेशी बांधव या गोऱ्यांना हात लावायला सुद्धा धजावत नाही. याचं कारण या कायद्यामुळे जे हिंदुत्वाचा आव्हान आणतात, काही संघटना आहेत, काही दल आहेत, त्यांच्या माध्यमातून सातत्याने त्या कुरेशी समाजावर गुन्हे दाखल करायचे आणि सातत्याने ते गुन्हे दाखल करून ब्लॅकमेल करायचं आणि 2 नंबरनी पैसे काढायचे. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक वाईट होत असतो भावांनो. आज इथं 10 गोरे, उद्या या प्रांत कार्यालयावरच नाही तर महाराष्ट्रभर लाखो जर्सी गोरे सरकारच्या ताब्यात घेण्याची वेळ येणार आहे. 2015ला दूध 22 रुपये लिटर विकत होतं. 2015ला 1 लिटर दुधाचा उत्पादन खर्च 35 रुपये होता. भावांनो, आज 2025 10 वर्षानंतर आपलं दूध आपण आंदोलन केल्यानंतर 30 रुपये विकतं, म्हणजे प्रतिवर्ष 50 रुपये वाढ झाली. आज रोजी 2015 मध्ये एका खाद्याच्या गोणीची किंमत 600 रुपये होती, आज ती 2000 रुपये. आणि हे गोरं सांभाळायला, एक गोरं चारा खायला 90 दिवस लागतात, 3 महिने लागतात, त्याला 10,000 रुपयाचं दूध लागतं. तुम्ही हा कायदा आणला. आता शासनाला आमची विनंती आहे, या प्रांत साहेबांना विनंती आहे, आमच्या भावना तुम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवा. एक तर आम्हाला एक गोरं सांभाळायला 3 महिन्याकरता 20,000 रुपये अनुदान द्या, नाहीतर हा कायदा काढून टाका.
आज या ठिकाणी हे आंदोलन करण्याची वेळ का आली, तर साधा प्रश्न आहे की शेतकऱ्याच्या दुधाला भाव जर असता तर ते शेतकऱ्यांनी हे वासरं म्हणजे जन्माला आल्यानंतर त्यांना 90 दिवस दूध पाजावं लागतं, ते पाजलं असतं. पण आज खऱ्या अर्थाने मी माझ्या श्रीरामपूर तालुक्यातील माझ्या गावचं उदाहरण तुम्हाला सांगतो की 15 दिवसापूर्वी मी श्रीरामपूर तालुक्यातील कारेगावचा रहिवासी असून मी जगताप वस्ती या ठिकाणी राहतो. माझ्या वस्तीपासून 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर रस्त्याच्या कडेला म्हसोबाचं मंदिर आहे आणि त्या म्हसोबाच्या मंदिराच्या तिथे अज्ञात व्यक्तीने 6, 7, 8 दिवसाचे हे गोरे समोर जे आणलेले आहेत आत्ता, ते 6 गोरे आणून सोडले रात्री. आणि ते आणून सोडल्यानंतर सकाळी त्या ठिकाणी पोलीस प्रशासन आलं, त्यांनी ते सगळं बघितलं, त्यांनी देखील इकडे तिकडे फोन लावले. नंतर काही संघटनेचे त्या ठिकाणी प्रतिनिधी उपस्थित राहिले, त्यांनी पण फोन लावले गोशाळेत वगैरे. मला ही माहिती मिळाल्यानंतर मी त्या ठिकाणी गेलो आणि पोलीस प्रशासनाला विचारलं, ते म्हणे आम्ही फोन लावले पण प्रत्येक ठिकाणचं उत्तर येत आहे की हे नवजात अर्भक असल्यामुळे त्यांना 8 ते 10 दिवस वयाचे असल्यामुळं पाळण्यासाठी कुणी घ्यायला तयार नाही. आणि मग मी त्या ठिकाणी श्रीरामपूर तहसीलदारांना फोन केला की हे जबाबदारी तुमची आहे आणि तुम्ही हे वासरं घेऊन त्याचं काय व्यवस्था करायची ती शासन म्हणून तुम्ही केली पाहिजे. त्या ठिकाणी त्यांनी बघितलं, त्यांनी सांगितलं पशुसंवर्धन अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी मी सांगतो, ग्रामसेवकाला सांगतो. त्या ठिकाणी ग्रामसेवकांना माहिती मिळाली, पशुसंवर्धन अधिकाऱ्यांना माहिती मिळाली, पण त्या ठिकाणी कुणीही फिरकलं नाही. आणि 2-3 दिवस ते वासरं आसपास तिथे फिरत होते आणि नंतर शेतकऱ्याच्याच लोकांनी, लहान मुलं शेतकऱ्यांनी ते त्यांना कीव आले त्या ठिकाणी आणि ते परत पाळायला घेऊन गेले. मित्रांनो, मला या ठिकाणी सांगायचंय की शासनाने जर शासनाची भूमिका प्रामाणिकपणे जर बजावली आणि दुधाला जर भाव दिला, भाव देणं शासनाच्या हातात साधी गोष्ट आहे की तुम्ही जर 100% दुधाची भेसळ थांबवली तर दूध 100 रुपये लिटर झाल्याशिवाय राहणार नाही. पण एकीकडे शासन ही प्रामाणिक भूमिका बजावत नाही असं मला दिसतं.
समाजामध्ये नव्हे, पूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये, तालुक्यामध्ये, गावागावामध्ये एक सामाजिक स्वास्थ्याचा प्रश्न तयार करणारा एक मोठा प्रश्न तयार होणार आहे.
त्याचं कारण असं आहे की हे भाकड जनावरं जे आहे हे सांभाळायला शेतकऱ्याला सरकार पैसे देत नाही, हे गोरे सांभाळायला सरकार शेतकऱ्याला पैसे देत नाही आणि असे पैसे न देता सरकार सांगतं की तुम्ही हे सांभाळलं पाहिजे. एका बाजूला दुधाला बाजार नाही आणि मग शेतकऱ्यावरती हे गोरे कुठंतरी जंगलामध्ये, कुठंतरी नदी किनारी, कुठंतरी रस्त्यामध्ये सोडण्याची वेळ आलेली आहे. आणि हे गोरे जे रस्त्यावर सोडले जातात त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी कुत्रे त्यांचे लचके तोडतात आणि ते लचके तोडल्यानंतर त्या ठिकाणी सगळे दुर्गंधी पसरते. आत्ता जर तुम्ही साधारणतः संगमनेरच्या आजूबाजूला जर फिरले, निझर्णेश्वरच्या तिथलं एक घाट बघा, आमच्या फुकरे हवेली गावात पारेगावला जाताना एक घाट बघा, चन्नापुरीचा घाट बघा, कऱ्याचा घाट बघा, इकडे अकोल्याला जाताना मध्ये सुगावच्या पुढे जो घाट लागतो तिथे बघा, तिथं मेलेल्या जनावरांचा वास यायला सुरुवात झालेली आहे. का हा प्रश्न तयार होतोय? हा प्रश्न यामुळे तयार होतोय की शेतकऱ्याला हे गोऱ्यांचं करायचं काय, भाकड गायींचं करायचं काय, त्याच्या पुढं सांभाळण्यासाठी पैसा नसल्यामुळं, दुधाला बाजार नसल्यामुळं तो ते जनावर कुठंतरी जंगलात सोडून देतो आणि तिथं त्यांची हे कुत्रे शिकार करतात आणि ते प्राणी तिथं मरून पडतात. आज हे नदी किनारी पडतात, परंतु भविष्यामध्ये हे प्राणी गावामध्ये सोडले जातील, शहरामध्ये सोडले जातील, मोठे वळू तयार होतील. त्या वळूंमुळं मोठा प्रश्न या ठिकाणी आपण मध्ये बघितलं एक व्हिडिओ मध्य प्रदेशमध्ये की त्या वळूने एका माणसाचा रस्त्यावरती जीव घेतला. आपल्या इथं बस स्टँडवरती मग 15 वर्षापूर्वी सायकंडीचे बाबा रिक्षा चालवायचे, त्यांचा पण मोकाट जनावरांनी जीव घेतला होता. म्हणजे ह्या ठिकाणी माणसाच्या जीवनाची किंमत सरकारला नाही, परंतु प्राण्यांच्या जीवनाची किंमत सरकारला आहे. आमची हरकत नाही सरकारला ती किंमत ठेवण्याबद्दल, परंतु आमचं सरकारला हे म्हणणं आहे की जनावराबरोबर माणूस पण सुरक्षित झाला पाहिजे आणि जनावर पण सुरक्षित झाले पाहिजे.
हा प्रश्न आहे जवळजवळ 3, 4, 5, 6 महिन्यापासून या ठिकाणी चालू आहे, परंतु कुणी या ठिकाणी आवाज उठून या ठिकाणी समोर यायला तयार नाही. फक्त गावामध्ये इथं तिथं कुजबूज करायची, हॉटेलवर कुजबूज करायची, ग्रामपंचायतमध्ये येऊन या ठिकाणी फक्त त्रास द्यायचं काम करायचं की या जनावरांचं करायचं काय, या जनावरांचं करायचं काय, या गोऱ्यांचं करायचं काय. आणि शेतकरी देखील हवालदिल झालेला आहे. ज्या ठिकाणी कुरेशी बांधव या ठिकाणी या गोऱ्यांचं खरेदी करून किंवा काय पद्धतीने या ठिकाणी नेऊन त्याचं काही व्यवस्थापन करीत असेल, ते देखील या ठिकाणी विविध संघटनांनी त्यांच्यावर भडीमार करून ते व्यवस्थापन बंद केलं. असू द्या, आपल्याला त्याच्याबद्दल देखील वाद नाही, परंतु या विविध संघटना असतील, आपल्याला कोणाचं नाव घ्यायचं नाही. पहिल्यांदा या शासनाने काय केलं पाहिजे, हे एक सगळ्या गोष्टी बंद करायच्या आधी त्याची सोय केली पाहिजे, या जनावरांची सोय केली पाहिजे. माझ्या आधीच्या वक्त्यांनी या ठिकाणी निवेदन दिलं किंवा या ठिकाणी आवर्जून सांगितलं की हे भाकड जनावरे सांभाळण्यासाठी, हे गोरे सांभाळण्यासाठी मासिक या ठिकाणी 20,000 रुपये अनुदान द्यावे.
परंतु या ठिकाणी सरकारला ते शक्य नाही आहे, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. का शक्य नाही आहे? ते दुधालाच बाजार देऊ शकत नाही, तर या जनावरांचं, भाकड जनावरांना सांभाळायला कधी तुम्हाला अनुदान देणार आहे? हे निकम्मी सरकार आहे. आपल्याला याबद्दल या ठिकाणी कुठल्या पद्धतीची ठोस भूमिका यांच्याकडून मिळणारच नाही. आणि खऱ्या अर्थाने मी एक शोकांतिका व्यक्त करतो. या शिवार्मी शेतकरी संघटनेने प्रत्येक गावामध्ये जाऊन या ठिकाणी लाऊडस्पीकरवर गाडी अनाऊन्सिंग केली आणि प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं. शेतकऱ्यांना या ठिकाणी एक शोकांतिका अशी आहे की आज या ठिकाणी किती शेतकरी आले, प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आज जरी ही सुरुवात आहे, परंतु माझेवाली या माध्यमातून परत संगमनेर तालुक्यातील प्रत्येक गावातील शेतकऱ्याला, पशु उत्पादकाला एक विनंती आहे की आपण आगामी काळामध्ये आजच्या नियोजनातून जे काही ध्येय धोरण या शेतकरी संघटनेचे ठरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि आपल्याला न्याय मिळवण्यासाठी आपण स्वतः या सहभागी व्हायचं आहे.
माझ्याकडे 14 गाया होत्या, 10 गाया विकल्या, राहिल्या 4 गाया. त्या 4 गायांना सुद्धा चारा राहिला नाही, म्हणून आता त्या गाया सुद्धा विकायची वेळ आलेली आहे आणि मी कर्जबाजारी झालेलो आहे. मी एक हिंदू निष्ठ पक्षाचं काम करतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करतो, पण मी एक हिंदू शेतकरी आहे आणि तुम्ही हिंदुत्व हिंदुत्व म्हणून या हिंदू शेतकऱ्याला पार मातीत घालण्याचं काम चालवलंय आज. हे थांबवा. अरे आम्ही सुद्धा गोरे सांभाळू, तुमचे 20,000 रुपये सुद्धा आम्हाला नको, पण आम्हाला 45 रुपये दुधाला बाजार द्या, आम्ही सांभाळतो गोरे. आमची मागणी होती शिव आर्मी संघटनेच्या वतीनं, आम्ही प्रथमतः चिखलीला आंदोलन केलं, त्या आंदोलनात आमची मागणी होती की शेतकऱ्यांना तुम्ही 45 रुपये लिटर बाजार द्या, आम्ही सांभाळतो भाकड गाया, आम्ही सांभाळतो गोरे, आणि 3 महिन्यानंतर तुम्ही ते ताब्यात घ्या गोरे, फक्त आमच्या दुधाला 45 रुपये बाजार द्या. आज माझ्या गावची परिस्थिती अशी झालेली आहे, काही जणांनी गोण्यांमध्ये गोरे आणून टाकले नदीच्या कडाला, कुत्र्यांनी खाले, 2 कुत्रे पिसाळले आणि शिनार आळी म्हणून गावात एक आळी आहे, त्या आळीमध्ये सलग 3-4 गायांना ते कुत्रं डसलं, अक्षरशः 4 गाया मेल्या. आणि आजही जाऊन बघा आडाळा नदीमध्ये 3 गाया आणून सोडले, कोणीतरी अज्ञात माणसानं आणून सोडले. अरे मला काय म्हणायचंय, तुम्हाला एवढं गोमातेचं हे, आम्ही हिंदूचे, पण आमच्याही गायांची आज हाल का होते? कारण ही भाकड जनावरं सांभाळण्याची शेतकऱ्याची हे नाही, ऐपत नाहीये. कारण तुम्ही त्याला बाजार देतात 30 रुपये, खाद्याला बाजार देतात 2000 2200 रुपये. कुठं चाललंय? खाद्याचे बाजार कमी करा, दुधाला बाजार वाढवा. सांभाळतो आम्ही हे गोरे, 3 महिने आम्ही सांभाळतो, 3 महिन्यानंतर तुम्ही ताब्यात घ्या. भाकड गाय आम्ही सांभाळतो. माझी मायबाप सरकारला एकच विनंती आहे की आमच्या दुधाला तुम्ही 45 रुपये बाजार द्या,
कंबरडं मोडायचं काम चाललंय. ही सगळी जी रचना आहे ती आपल्या शेतकरी बापाला न्याय मिळवून देण्यासाठी आहे. ही सगळी व्यवस्था जर टिकवायची असेल, शेतकरी टिकवायचा असेल, त्याचं पोरगं टिकवायचं असेल, तर आज शेतकऱ्याचं कंबरडं मोडणाऱ्या सरकारला विचारलं पाहिजे की हे जे तथागत आहे, जे स्वयंघोषित आहे, त्यांची वाट लावायचे काम तुमचं आहे. गोरे घ्या, आज आम्ही प्रांत कार्यालयावरती गोरे सोडणार आहोत. पण आम्ही हेही सांगू इच्छितो, आमचे दोन दोन प्रश्न आहे. एक तर जे जे गोरे आमच्या घरामधून उचलून घेऊन गेले त्या गोऱ्यांचं काय झालं याचं उत्तर सरकारने पहिल्यांदा दिलं पाहिजे. साधं उदाहरण आहे, संगमनेरमध्ये साधारणतः 5 लाख गायी आहे असं पकडू आपण. साधारणतः महिन्याला 2000 वासरं जन्माला येत असेल असं पकडू आपण. 1000 कालवडी जन्माला येत असतील, 1000 गोरे जन्माला येत असतील असं विचारू. आपल्या संगमनेरमधील पांजरपोळाची किती कॅपॅसिटी आहे गोऱ्यांची ती एकदा तपासली पाहिजे. गावागावातून घेऊन गेलेले गोरे कुठे गेले याचा शोध प्रांत अधिकारी, पोलीस अधिकारी, मुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी घेतला पाहिजे. आणि या पद्धतीने शेतकऱ्यांना मारणं, आपले पोटा भरणं हा धंदा चालणार नाही. तुम्हाला ज्या पद्धतीने हे सरकार धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली, गायीच्या नावाखाली आपली राजकीय पोळी भाजायचं काम करताय ते आम्ही कदापि होऊ होणार नाही. शेतकऱ्यांच्या राज्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. सगळ्या जातीच्या, सगळ्या धर्माच्या, सगळ्या प्रकारच्या लोकांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांचा आवाज बुलंद म्हणून पार केले. साडे
अडथळा करणारे हे तथाकथित गोरक्षक कोण? कोणी अधिकार दिलाय? पोलीस नाही का? पोलीस मेलेत का? आपली सिस्टम नाही का? का सरकारवर लोकांचा विश्वासच राहिला नाही पाहिजे? मग सरकारला जर असं वाटत असेल की लोकांनी त्यांच्या मनानेच सगळं करावं, कशाला पोलीस आणि कशाला हे कार्यालय? बंद करा सगळं, चालू द्या जंगलराज, बळी तो कानपिळी. तर त्यामुळं तातडीनं ह्या तथाकथित गोरक्षकांचा बंदोबस्त करायचा. ज्या काही गाड्या पकडायच्या पोलिसांनी पकडा, काय केस नोंदवायच्या ना पोलिसांनी नोंदवा, कायद्याने नोंदवा आणि शहनिशा करून नोंदवा. आम्ही सोबत आहे, शिवार्मी तुमच्या सोबत आहे. पण पोलिसांनो, तुम्ही प्रशासनातल्या लोकांना, अरे तुम्ही शेतकऱ्याचेच पोरं आहे, त्यांनी पिकवलेलं अन्न तुम्हीच खाते आहे, त्यामुळं त्याला मारायचं काम तुम्ही करू नका बाबांनो. आता तरी तुम्ही जागेवर या. पांजरपोळाचा विषय ऑलरेडी संपलाय, त्याच्यावरती एकदम डिटेलिंग झालंय, आता पुराव्यासह झालंय. त्यामुळे त्याच्यावर पुढं काय करायचं हे आपण सगळ्यांनी आता ठरवायचंय. आता शेवटी मी आंदोलनाची पुढची भूमिका काय ते सांगतो, म्हणजे राज्यातले ज्येष्ठ शेतकरी नेते सगळे ठरवतील, परंतु किमान आता आपली जी भूमिका ठरली ती मी सांगतो. याच्यानंतर आपण प्रांतांना निवेदन देऊ आणि सांगणार आहे की आत्ता आम्ही ज्या काही मागण्या केल्यात त्याच्यावर तातडीने 1 महिन्याच्या आत उपाययोजना झाल्या पाहिजेत. नाहीतर जसे गोरे तुमच्या दारात सोडायला आणलेत ना आज, प्रत्येक गावागावातला शेतकरी तिथल्या तलाठी कार्यालयात आणून सोडतील, तहसील कार्यालयात आणून सोडतील, प्रांत कार्यालयात आणून सोडतील, कलेक्टर कचेरीवर आणून सोडतील. आणि माझी काही सहकारी इथं असलेले आम्हाला अनुभव आहे मुख्यमंत्र्याच्या वर्षा बंगल्यावर जायचा.
त्यामुळे तिथं एखादा चांगला मोठा वळू आणून आम्ही सोडू आणि जे बोललोय ते करून दाखवू. मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर घुसून 7 दिवस जेलमध्ये राहिलो होतो आम्ही, परंतु हटलो नाहीत. तर आत्ताही सांगतो, तुम्ही जेलमध्ये टाका, काही करा, जे आमचं घोषवाक्य आहे, शेतकऱ्याच्या राज्यासाठी लावपणाला प्राण, तर शेतकऱ्याच्या राज्यासाठी लावपणाला प्राण, हे गोरे वळू सगळं आणून वर्षा बंगल्यावरती सोडू. आणि ही पोकळ धमकी नाही, ही धमकीच नाही, एकदम प्रेमळ आव्हान आहे की बाबा शेतकरी मरायला लागलाय, असं मरण्यापेक्षा तिथं मरू ना, मग जेलमध्ये खायला तरी भेटेल नीट. हा, इथल्यापेक्षा गळ्याला फास लावण्यापेक्षा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.